नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद राज्य मॉडेल स्कूल विजयनगर या शाळेचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद राज्य मॉडेल स्कूल विजयनगर या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच कला उत्सव 2025 मोठ्या दिमाखात साजरा झाला. इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीपर्यंतच्या 320 मुलामुलींचा सहभाग या स्नेहसंमेलनामध्ये होता. या स्नेहसंमेलनामध्ये उत्कृष्ट पद्धतीचे नृत्याचे आविष्कार मुलांनी सादर केले. मधुर व गोड वाणी निवेदनाने तर त्यात आणखीनच रंजकता आणली. नाटकातील मुलांचे अभिनय तर हास्याचा वर्षाव करून गेले. त्यात भर म्हणून विजयनगर गावातील लोकांनी बक्षिसांचा जणू पाऊसच पाडला. लहान मुलांचे नृत्याचे सादरीकरण मस्तच होते. आई या विषयावरील नृत्यात तर शिक्षकांसहित अनेक पालकांचे डोळे पाणावले होते. मोठ्या मुलांचा डान्समध्ये नाविन्यता आणि अचूकता होती. काही मुले तर पहिल्यांदाच डान्स करत होते. त्यावेळेस पालकांच्या चेहऱ्यावरील समाधान एक प्रकारचा आनंद देऊन जात होते. स्नेहसंमेलन पाहण्यासाठी जमलेली तुडुंब गर्दी कार्यक्रम पाहण्यासाठी सांगली जिल्ह्यातून आलेल्या शिक्षकांचे लक्ष वेधून घेत होती. उत्कृष्ट नियोजन, त्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी, सुशांत सर, अजय सर यांनी घेतलेला योग्य डान्सचा सराव, मुख्याध्यापक व शिक्षकांचे कष्ट, अचूक मार्गदर्शन, शालेय व्यवस्थापन समिती व ग्रामपंचायत विजयनगरची अनमोल साथ, विजयनगर गावातील लोकांची चांगली मदत, उत्कृष्ट स्टेज व साऊंड व्यवस्था यामुळे दर्जेदार व उत्साहात स्नेहसंमेलन पार पडले.